नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या बकऱ्या बसलेल्या आहेत. चला आपला झाला दिवसाचा दिनक्रम चालू. बघू शकता तुम्ही, पिल्या पण आलाय आपला आज बकरी वळू लागायला. पिल्या आपल्याबरोबर बकरी वळू लागायला. पिल्याला दिसलं काय, पिल्या पळाला. रानामध्ये सगळं वाळून गेलेलं आहे, बघू शकता तुम्ही, एकदम सगळं सुकलेलं आहे. खायचं तर लईच अवघड झाले आता. बघू आज दिवसभर काय भेटते बकऱ्यांना खायला, पाला कशा कशाचा. प्रत्येकाला वाटतं मेंढपाळवाल्यांचं आयुष्य खूप आव सोपं असतं, पण सोपं नसतं मित्रांनो. खूप उन्हामध्ये तानामध्ये फिरावं लागतं. दिवसा ताण लागली तरी वेळेला पाणी भेटत नाही किंवा भूक लागली तर काही खायला भेटत नाही. का तर एवढं शक्य नसतं दिवसभर, दिवसामध्ये एवढं चालावं लागतं दिवसभर. पूर्ण ऊन एकदमच वाढलेलं आहे, आज तर लईच ऊन आहे. पुन्हा बकऱ्या तरी सकाळी ना अजून खायला काय भेटलेलं नाही आपल्याला, पाला बिला काय सगळं सुकलेलं आहे, बघू शकता. तर त्यामध्ये सगळं सुकलेलं आहे. आता उन्हाळ्यामध्ये फार अवघड आहे. पण प्रत्येकाला वाटतं मेंढपाळाचं जीवन हा खूप सोपं आहे, पण नसतं मित्रांनो. मेंढपाळ प्रत्येक मेंढपाळवाल्यांचं जीवन हे फार अवघड आहे, कारण त्यांना असं काही नाही, कुणाला बाहेर जरी गेलं तरी त्यांना तिकडं शेतीमध्ये सुद्धा कामं करावंच लागत आहेत. तेव्हाच लोक बकऱ्या चरून देतात. कुठं कांद्याचं पात असन किंवा अजून मग रानामध्ये काय असन, कापूस वेचायचं असन, असे कामं केल्यावर लोक बकरी चरून देतात. शेतीमध्ये थोडीफार शेतकऱ्यांना मदत व्हावं अशी त्यांची अपेक्षा असते. पण मेंढपाळवाल्याचं कुठल्याच सोपं नाही एवढं बकऱ्या चारणं, म्हणजे मेंढपाळवाल्या सगळ्यांचंच अवघड आहे मित्रांनो. मित्रांनो आता आपण वाळल्या बाबळीच्या शेंगा जोडणार आहे, तर चला तुम्हाला दाखवतो मी कसे जोडतो. तुम्ही बघू शकता वाळल्या आपल्याला वाळल्या बाबळीच्या शेंगा भेटलेल्या आहेत. बराच वेळ झाला आहे, पाणी काय भेटलेलं नाही बकऱ्याला. बकऱ्या पूर्ण ताणलेल्या आहेत, ताणलेल्या आहेत. तर एक जण म्हणला हा इकडे पुढं तलाव आहे, तर चला बघूया पुढं भेटते का पुढं. इकडे तर सगळं जंगलच लागले, झाडं लागले सगळी सुकलेली, सगळी सुकून गेलेली झाडं आहेत, संपूर्ण सुकलेले आहे. हिरवा असं काही राहिलं नाही इकडं. बराच वेळ झाला चालतोय, पण का अजून काही भेटलं नाही तलाव. बकऱ्यांना ताण लागल्यात, बकऱ्या पटापटा पाठीमागे यायला लागल्यात. मित्रांनो तळ भेटलेले छोटं, तर बकऱ्या चालल्यात पळत पाण्यावरती, बघा बघू शकता तुम्ही.
बकऱ्या एकदमच जोरात गेल्यात पाण्यावरती पळत. खूप लय उशीर झाला, त्यामुळे पाणी काय भेटलं नव्हतं सकाळ दरम्यान. बकऱ्या पळायला लागल्यात सगळ्या. तुम्हाला दाखवत नाही, पाणी प्यायला गेले सगळे. बराच वेळ झाला, पाणी खूप लांब चालत आलो, मग पाणी भेटलं. आता प्यायला लागल्यात पाणी सगळे. पाण्याची गरजच आहे, पण लय उशिराने पाणी भेटलं आम्हाला आज. पक्क्या पोट भरून पाणी पितं आता काय मुंडकंच बाहेर काढत नाही पाण्यामधले. इथं बराच वेळ झाला पाणी पिते. पाणी पिऊन शांत झाले बकरे आता. एकदम पाणी प्यायलं, एकदम थांबले मस्त बघी. तिला काय आंघोळ करतो काय आता? पाणी पिऊन एकदम निहार झाल्या बकऱ्या. दिवसभर मित्रांनो काय खायला नाही भेटलं, तर आत्ता आपण पाला तोडला संध्याकाळच्या पाला. आज खूप दिवस अवघड गेला. आत्ता संध्याकाळच्याला पाला भेटला आपल्याला सुवाबळीचा, ते तोडलेला आहे आपण. तर खात्यात बकरे. दिवस खूप आजचा अवघड गेला आहे.